नमस्कार मी श्वेता पवार तिथे टीव्ही लाईफ च्या बातमीपत्रात आपलं स्वागत नीट परीक्षा घेणारी ए संस्था रद्द करावी व पुन्हा परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी सोलापूर शहर विद्यार्थी काँग्रेसचे शहराध्यक्ष नागेश मॅकल सचिव विजय बोगा गोविंद चिंता शुभम एक्कलदेवी संजय गायकवाड सुभाष वाघमारे साहिलपल्ली योगेश मार्गम आदींच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर सोपान टोंपे यांना निवेदन देऊन केली या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या नीट परीक्षेत झालेला गैरप्रकार हा भारताची नाच करणारा आणि देशाच्या विश्वासार्ह तडा देणार आहे माननीय लोकप्रिय खासदार मनतीसाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही नीट नीट परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराबाबत माननीय उपजिल्हाधिकारी सोपान टोपे साहेब यांना निवेदन देण्यात आहे जी एन टी ए संस्था आहे जी नीट परीक्षा घेते त्या एन टी ए संस्था रद्द करून रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांना परीक्षेत बसून न्याय मिळवून द्यावी या मागणीसाठी आम्ही आज रोजी निवेदन देण्यात आले दिवसरात्र अभ्यास करून परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांवर हा मोठा अन्याय करणार आहे यास जबाबदार असणाऱ्या एन टी एस संस्था रद्द करून पुन्हा परीक्षा द्यावी दोषींची सीबीआय मार्फत चौकशी करून कठोर कार्यवाही करावी आणि लाखो विद्यार्थ्यांना न्याय द्यावा